हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि रविवार असला ना की मुलांना वाटतं आज मम्मी काहीतरी वेगळं करणार. तर म्हटलं चला आज आपण आलूचे पराठे बनवूया आणि ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे आलूच्या पराठ्याची. तर चला तुम्हाला दाखवते. हे पहा, असा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर असं वाटण वाटून घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्येच मी जिरे पण टाकलेले आहेत आणि कच्ची कोथिंबीर चिरून घेतलेली आहे साईडला. आणि इकडे बघा बटाटे सोलून अर्धा किलो बटाटे ते वाफून म्हणजे कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या काढून उकडून घेतलेले आहेत आणि असे मॅश करून घेत आहे. आता पूर्ण मॅशरने मॅश करायचे बारीक एकदम पूर्ण मॅश करून यायचे. आणि एका कढईमध्ये आता तेल ओतून घेत आहे मी. दोन तीन पळी तेल टाकायचे. तेलामध्येच कांदा टाकायचा. कांदा हा असा पूर्ण लाल गुलाबी होस तोपर्यंत परतून घ्यायचा, कारण आमच्या अंशूला खायचे होते पराठे, त्यामुळे म्हटलं चला, कारण दोन दिवस तो मागं लागलेला मम्मी पराठे बनव, तर म्हटलं चला बनवूया. आणि एक साईडला मी भात पण शिजवून घेतलेला आहे. हा बघा इकडे झालेला आहे आता, फक्त वाफेवर दोन मिनटात होऊन जाईल तो. तोपर्यंत आपल्या इकडे कांदा लालसर झालेला आहे. हा बघा असा गुलाबी कलर येस तोपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये ते हिरवी मिरची वाटण वाटलेले टाकायचे, त्यात लसूण जिरे टाकून वाटलेलं आहे तेलात, ते पण चांगले परतून घ्यायचे. त्याच्यात धणेपूड टाकलेली आहे आणि कच्ची कोथिंबीर टाकायची, हळद, चवीनुसार मीठ पण टाकायचे त्याच्यामध्ये. जेवढे लागते तेवढेच त्या हिशोबाने मीठ टाकायचे, परतून घ्यायचे व्यवस्थित. पूर्ण असं एकजीव झालं ना, हे पहा असं एकजीव होतं. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा आहे, पूर्ण मॅश केलेला असा, गुठळी अजिबात ठेवायची नाही, म्हणजे आपला पराठा फुटणार नाही.
पूर्ण एकजीव करून घ्यायचे. हा मसाला जो बी आहे पूर्ण एक एकजीव करून घ्यायचा. यात एक्स्ट्रा मसाले मी टाकलेले नाही आहेत, कारण मला जास्त मसाला मसाला आवडत नाही. आणि कलर असा हा कसा येल्लो कलर आला ना, असा कलर येत नाही जास्त मसाले टाकले तर. त्याच्यामुळं असा कलर बघा कसा सुंदर आलेला आहे. मसाले टाकले ना तर तो कलर चेंज होतो आणि तो कलर मला आवडत नाही अजिबात. त्यामुळे मला हा असा येल्लो कलरच आवडतो. त्यामुळे मी दुसरे कुठले मसाले घालत नाही. खूप छान कलर आलेला आहे, मस्त एकजीव झालेला आहे. याला थोडं झाकून ठेवूया एक दहा मिनटं. दहा मिनटानंतर वाफ काढून घ्यायची एक दहा मिनटं, जास्त नाही, कारण ऑलरेडी सगळं वाफेवरच झालेलं आहे. आणि हे पहा मस्त झालेला आहे हा आपला बटाट्याचं सारण चांगलं झालेलं आहे पराठे बनवण्यासाठी. कसा आहे, कसा कलर आला एकदम मस्त, वास तर खूप छान येत आहे मस्तच. आणि आता आपण याला थोडंसं थंड करून घेऊया. याला मी आता फॅन खाली ठेवून देते, थोडंसं पसरवून घ्यायचं साईडने, फॅन खाली ठेवून द्यायचं म्हणजे थंड होईल लवकर. हे पहा असं कडं कडं आणि सर्व असं मी पसरून घेतलेलं आहे म्हणजे थंड होईल. आता असे थंडीचे दिवस आहेत त्यामुळे काही जास्त वेळ लागणार नाही थंड व्हायला, तो पटकन थंड झा होणार. तर चला थंड झालेलं आहे तोपर्यंत मी इकडे आटा मळून घेतलेला आहे थंड होस तोपर्यंत. आणि थोडा वेळ आटा पण मोडलेला आहे चांगला मळून घेतलेला आहे आणि हे पण इकडे थंड झालेलं आहे. तर चला आता हे बघा मी पराठा बनवायची तयारी. हे बघा आटा पण मुरलेला आहे चांगला आणि हे तेल घेतलेलं आहे इकडं, तवा तिकडे तापलेला आहे. चला तर आता आपण लाटूया पराठा. हा बघा एवढा गोळा घेतलेला आहे मी कणकीचा. आणि आता याच्यामध्ये आपल्याला ते सारण भरायचं आहे बटाट्याचे बनवलेले, कारण प्रत्येकाचे वेगवेगळ्या प्रकारचे येतात पराठे बनवायला. तशी माझी ही पद्धत अशी आहे, तर तुम्ही कसे बनवता काय माहीत नाही, पण मी आता असे बनवते पराठे. तसे दोन तीन प्रकारचे मला पण येतात, पण मी ह्या प्रकारचे तुम्हाला दाखवत आहे अशा प्रकारे. असं भरून घ्यायचं व्यवस्थित, गोल गोळा बनवून घ्यायचा, त्याच्यामध्ये भरून व्यवस्थित भरलेलं आहे. आता लाटून घ्यायचा, जास्त पीठ लावायचं आणि थोडंफार पीठ लावायचं.
ह्याला कसं हलक्या हातानेच लाटायला लागतात, एकदम जोरात नाही लाटता येत, कारण त्याच्यातलं सारण बाहेर येतं ना, त्यामुळे हळूहळूच सुरुवातीला तर लाटायला लागते. चला तर हा पहा झालेला आहे आपला पराठा लाटून. तर मी तव्यामध्ये टाकते, थोडंसं तेल टाकून घ्यायचं म्हणजे तो चिटकणार नाही. तेल तूप तुम्हाला जे जसं आवडेल तसं तुम्ही लावून बनवू शकता, तेलाने तुपाने आवडीनुसार. हा पहा खरपूस मस्त पराठा झालेला आहे आपला. असे भरपूर करायचे मला अजून पराठे, तुम्हाला दाखवतेच पुढे व्हिडिओमध्ये. पहा पहा एक तर झालेला आहे आपला पराठा सध्या. हे पहा आता दोन तीन झाले, अजून चालू आहे माझं बनवायला. एक तव्यामध्ये आहे अजून, तेवढं शिल्लक आहे, अजून बनवत आहे मी. तर पहा पुढे अजून एकामागे एक चालूच आहेत माझे. कसे झालेत पराठे कमेंटमध्ये सांगा, आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता. मी तर अशा पद्धतीने बनवते. मस्त भाजलेलं आहे, अजून चालूच आहेत माझे. पूर्ण किती पराठे लाटले तुम्हाला ला दाखवते पहा. हे पहा एवढे पराठे लाटून झालेले आहेत माझे. तर मस्त खाणार आहोत आम्ही सगळे. हा पहा आतून असा येल्लो कलरचा थोडा थोडा बटाटा दिसतो ना, ते छान दिसतं. त्यामुळे मी जास्त मसाले घालत नाही, मला असं आवडतं. आपण ह्याच्याबरोबर दही किंवा टोमॅटो सॉस, मला तर टोमॅटो सॉसच आवडतो जास्त ह्याच्याबरोबर खायला. तुम्ही दहीबरोबरही खाऊ शकता, टोमॅटो सॉसबरोबरही खाऊ शकता. आमच्या घरात प्रत्येकाला दही, कोणाला दही लागतं, कोणाला तूप, कोणाला टोमॅटो सॉस, असं वेगवेगळ्या पद्धतीने खातात. कोणा कोणाला दहीची चटणी, खोबऱ्याची चटणी. आणि हा पहा आणि हे पहा अंशुलाही मी दिलेला आहे पराठा, त्याला खूप आवडतात, तसे मलाही आवडतात, त्याच्या घरात सगळ्यांनाच आवडतात. कसं झालं तो सांगेलच टेस्ट, त्याला आवडतात त्यामुळे. चला तुम्हाला एक व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.